चिक दुधापासून अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने खरवस कसा तयार करायचा हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. इन्स्टंट खरवस किंवा चीक कसा करायचा हे आपण पाहिलेलंच आहे, परंतु खऱ्या चीक दुधापासून बनवलेल्या चिकाची मजा आणि आस्वाद हा काहीतरी वेगळाच असतो. तर आज मी तुम्हाला चीक दुधापासून खरवस कसा बनवायचा आणि ते बनवताना काय काय काळजी घ्यायची हे सांगणार आहे. चला तर मग पाहूया.
तर हे 1 लिटर म्हैशीचं चीक दूध आहे आणि ह्यापासून आता मी तुम्हाला खरवस बनवून दाखवणार आहे. जर पहिल्या दिवसाचं किंवा दुसऱ्या दिवसाचं चीक दूध असेल तर ते खूप दाटसर असतं, तर चौकशी करावी घेताना. आणि जर ते पहिल्या दुसऱ्या दिवसाचं असेल तर त्यामध्ये तुम्ही 1 कपभर साधं दूध मिक्स करू शकता, कारण जर पहिल्या दिवसाचं किंवा दुसऱ्या दिवसाचं जाड घट्ट असं चीक दूध असेल तर काही वेळेला खरवस हा चिवट होतो, त्यामुळे त्याच्यामध्ये साधं दूध मिक्स केलं जातं. आता माझ्याकडे हे चीक दूध आहे, ह्याच्यामध्ये साधं दूध मिक्स करण्याची गरज नाही असं मला आईने सांगितलंय, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये दूध मिक्स करणार नाहीये, तर मी डायरेक्ट बनवणार आहे.
तर खरवस करण्यासाठी तुम्ही साखर किंवा गूळ कसलाही वापर करू शकता. आमच्याकडे साखर घातलेला खरवस आवडतो, त्यामुळे मी पिठी साखर वापरलेली आहे. तर 1 लिटर दुधाचा खरवस करण्यासाठी मी 200 ग्रॅम साखर ही मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, पिठी साखर करून घेतलेली आहे. तुम्ही डायरेक्ट साखर सुद्धा घालू शकता, परंतु ती विरघळण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे मी पिठी साखर करून घेतलेली आहे. तसेच मी 200 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त लागत असेल तर तुम्ही थोडंसं त्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता आपण हे घालून घेऊया. थोडीशी मी शिल्लक ठेवते आणि बघून घालणार आहे. चांगली मिक्स करून घेऊया. तर मी टेस्ट करून बघितलेलं आहे आणि मला वाटतं की ही सर्व पिठी साखर जाईल, तर मी ती पण घालून घेते. तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही गुळाचं आणि साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता पिठी साखर घातल्यामुळे ती लगेच मिक्स झालेली आहे. जर तुम्ही साखर घातली तर तुम्ही 10 मिनिटं हे झाकून बाजूला ठेवून द्या, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळेल.
तर खरवस हा उकडून म्हणजे वाफवून केला जातो. तर मी इथे इडली पात्रामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे.
आता साखर किंवा गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे चीक दूध आहे हे आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. चीक दूध वाफवण्यासाठी म्हणजेच खरवस तयार करण्यासाठी तुम्ही एखादं पसरट डबा किंवा टोप घेऊ शकता, ह्याच्यामध्ये तो व्यवस्थित होतो. तर आता आपण काढून घेऊया. जर एका भांड्यात नाही राहिलं तर तुम्हाला 2 डब्यामध्ये ते करावं लागेल.
आता चीक दूध आपण डब्यामध्ये ट्रान्सफर केल्यानंतर वरून आपण त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड घातल्यामुळे खूप छान स्वाद येतो. त्याचबरोबर आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आणि मी वरून केशर घालणार आहे, म्हणजे खूप छान रंग सुद्धा येतो.
आता इडली पात्रातलं पाणी छान उकळलेलं आहे. मी त्याच्यामध्ये एक डिशवरती हा स्टँड ठेवलेला आहे, म्हणजे डबा आपल्याला ठेवता येईल.
आता चीक दुधाचं भांडं आहे ते मी ह्या स्टँडवरती अलगद ठेवते.
तर हे बघा, मी इडली पात्रामध्ये हा डबा अशा पद्धतीने ठेवलेला आहे. बरोबर उरलेलं चीक दूध होतं तर मी दुसऱ्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे आणि ते मी स्टीमरमध्ये वाफवून घेत आहे. आता झाकण ठेवून आपण 15 मिनिटं हा चीक दूध वाफवून घेणार आहोत.
स्टीमरला सुद्धा मी झाकण लावून घेते.
तर आता जवळजवळ 10 मिनिटं होऊन गेलेले आहेत. आता आपण सेट झालाय का चेक करूया. पहिले मी स्टीमरमध्ये बघते. हे बघा, जवळजवळ सेट झालेला आहे. सुरी टाकून बघूया. भांडं थोडंसं तिरपं राहिलं, त्यामुळे एका बाजूला ड्रायफ्रूट्स आलेले आहेत, पण हे बघा अगदी व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. अजून मी 2 मिनिटं फक्त ठेवणार आहे. आता आपण इडली पात्रातलं सुद्धा चेक करूया. तर इडली पात्रामध्ये जो आपण खरवस करायला ठेवला होता तो अजून पूर्ण सेट झालेला नाहीये, कारण तो जास्त प्रमाणामध्ये आहे आणि स्टीमरमध्ये इडली पात्रापेक्षा लवकर तयार होतो आणि हा टप्परवेअरचा स्टीमर आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये झटपट तयार झालेला आहे. हा आपल्याला अजून 5 मिनिटं ठेवावा लागेल, तर मी झाकून ठेवते.
तर अजून 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करून घेऊया.
तर हा बघा, हा खरवस सुद्धा छान सेट झालेला आहे. आता सुरी टाकून बघूया आपण आतमध्ये. हे बघा, अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजे हा खरवस तयार झालेला आहे. आता दोन्हीही भांड्यातील खरवस छान थंड झालेले आहेत. आता सुरीच्या सहाय्याने आपण ते बाजूने मोकळे करून त्याचे चौकोनी छान काप करून घेऊया.
आता दोन्ही कट करून झालेले आहेत, आपण काढून बघूया. हे बघा, अगदी छान तुकडे झालेले आहेत. अगदी सॉफ्ट आणि सुंदर असा आपला खरवस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर तुकडे पडलेले आहेत.
काय तर मग आजची खरवसची रेसिपी तुम्हाला आवडली का? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.